इस्लामपूर शहरात गेल्या अनेक महिन्यांपासून मोकाट कुत्र्यांचा उपद्रव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे नागरिक त्रस्त झाले असून पालिका प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने एका नागरिकाने आपल्या घरासमोर एक अनोखी शक्कल लढवली आहे. आपल्या घराच्या दारात आणि गाडीवर काटेरी फांद्या टाकून त्यांनी कुत्र्यांना आपल्या घरापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. इस्लामपूरमध्ये मोकाट कुत्र्यांचा त्रास दिवसेंदिवस वाढत आहे. सकाळी शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांवर तसेच व्यायामासाठी बाहेर पडणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांवर कुत्रे अचानक हल्ले करत असल्याच्या अनेक घटना घडल्यात, ज्यात अनेक जण जखमी झाले आहेत. स्थानिक नागरिक आणि विविध संघटनांनी या समस्येबद्दल वारंवार इस्लामपूर नगरपालिकेला निवेदने दिली आहेत, पण अद्यापही यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. प्रशासनाच्या या उदासीनतेमुळे संतप्त झालेल्या एका नागरिकाने स्वतःच या समस्येवर उपाय शोधला आहे. कुत्रे घरासमोर येऊन घाण करत असल्यामुळे त्यांनी घराच्या दारात आणि आपल्या दुचाकीवर काटेरी फांद्या टाकल्या आहेत. या घटनेमुळे शहरातील नागरिकांमध्ये पालिका प्रशासनाबद्दल तीव्र नाराजी दिसून येत आहे. या समस्येवर प्रशासनाने तातडीने लक्ष घालून मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.